चला तर मंडळी, पावसाळा आहे म्हटल्यावर चहासोबत खाण्यासाठी खमंग खुसखुशीत पदार्थ व्हायलाच हवा. दीड कप मैदा घेतला, त्यामध्ये ओवा, चवीनुसार मीठ, अडीच टेबलस्पून रूम टेम्परेचरचं साजूक तूप घालायचं. व्यवस्थित मैद्याला तुपाचं मोहन लावायचं. थोडं थोडं पाणी घालून घट्टसर मैदा मळून घ्यायचा. अर्धा कपमधून चमचाभर पाणी उरलं होतं. वीस मिनिटं झाकून बाजूला ठेवायचं. समोसा करायचा आहे म्हणून धने, जिरे, बडीशेप मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचे. समोसा मसाला तयार झाला. हिरवी मिरची, आल्याची जाडसर पेस्ट करायची. चार मध्यम आकाराचे बटाटे उकडून गार केले, मॅश करून घ्यायचे. तेल गरम केलंय, समोसा मसाला परतून घ्यायचा. आलं मिरचीचा ठेचा घालून सुद्धा परतून घ्यायचं. पाववाटी फ्रोझन मटार आणि वर दिलेले सगळे मसाले आणि मीठ घालायचं. मॅश केलेला बटाटा कोथिंबीर घालून दोन मिनिटं परतून गार करून घ्यायचं आहे. पीठ छान मुरलंय, त्याचे गोळे करायचे. सहा गोळे होतात. मध्यम जारीची पारी लाटायची आणि समोसा कसा पॅक करायचा डिटेल रेसिपी चॅनलवर आहे. टायटलमध्ये जो त्रिकोण दिसतो त्यावर क्लिक करून तुम्ही पाहू शकतात. व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने समोसे भरून घ्यायचे. अगदी कमी गरम तेलात मंद आचेवर तळायचे. एक बॅच तळण्यासाठी अकरा बारा मिनिटं लागतात. खुसखुशीत समोसा तयार.